नमस्कार मित्रांनो, मी कचरू चांभारे आज आपणासमोर एक नवीन दिनविशेष घेऊन येत आहे. अर्थातच माझे नेहमीचे दिनविशेष, महापुरुषांची विचारधारा, माझी भटकंती याबद्दल आपणापर्यंत थेट पोहोचता यावे म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. आजचा जो जागतिक दिनविशेष आहे तो आहे जागतिक सहनशीलता दिन. तर हे सहनशीलता दिन आंतरराष्ट्रीय पातळीवर, सामाजिक पातळीवर, कौटुंबिक पातळीवर याचा काय परिणाम होतो आणि नेमका त्याचा अर्थ काय हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. सहनशीलता हा एक फार मोठा संयम आहे, एक धारिष्ट्य आहे. जागतिक पातळीवर हा जो सहनशीलता दिन आहे हा का साजरा केला जातो बरं? तर आता काय झालं की जग हे एक एकसंघ कुटुंब असल्यागत झालेलं आहे. म्हणजे एक जलमार्गानं आपण जोडलेलो आहोत, हवाई मार्गानं आपण जोडलेलो आहोत. हे झाले प्रवासाचे मार्ग. सातत्यानं जे काही दळणवळणाच्या माध्यमातून, व्यवसाय नोकरीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या देशामध्ये जातो आणि येतो, तर त्यामुळं सुद्धा एक सांस्कृतिक बंध हे काही देशांमध्ये तयार होत आहेत. आणि त्यासोबतच जिथं कुठं सलग भूसीमा असेल, काही देशामध्ये सलग भूसीमा नसते, परंतु वैचारिक मतभेद असतात आणि हे मतभेद कधीकधी शस्त्र वापरण्यावर किंवा युद्धासारख्या गोष्टीवर येतात. आणि मग युद्ध जर झालं तर हे फक्त दोन राष्ट्रामधली गोष्ट न राहता ते एक संपूर्ण जगावर त्याचे प्रतिकूल परिणाम होतात आणि हे आपल्याला वेळोवेळी दिसून आलेले आहे. आणि मग हे सगळं टाळण्यासाठीच हा सहनशीलता दिन स्वतः युनेस्कोनं सुरू केलेला आहे. आणि तोही काही अगदी काल परवाचा नाही, तर 1995 पासून दरवर्षी एक कुठली तरी थीम घेऊन जागतिक शांतता नांदण्यासाठी, जागतिक सौहार्द वाढविण्यासाठी ह्या सहनशीलता दिनाची निर्मिती आहे. तसंच आज म्हणजे 16 नोव्हेंबर हा दिवस युनेस्कोचा सुद्धा स्थापना दिवस आहे आणि युनेस्कोनंच हे जागतिक सहनशीलता दिन हा सुरू केलेला आहे. आज आपण बघतो शेजारी शेजारी राष्ट्रामध्ये आणि शेजारी नसलेल्या राष्ट्रामध्ये सुद्धा तात्विक मतभेद आहेत आणि त्या मतभेदामुळं युद्धाचे प्रसंग उभे राहतात. आणि एकदा का दोन देशामध्ये हा युद्धाचा प्रसंग उभा जर राहिला तर तो संपूर्ण जगाला बाधित करत असतो. आपण जागतिक पहिल्या महायुद्धाचं उदाहरण घ्या, दुसऱ्या महायुद्धाचं उदाहरण घ्या. या दोन्ही महायुद्धामध्ये काही मर्यादित राष्ट्र त्यामध्ये सामील होती, पण इतर नेहमीच्या युद्धापेक्षा पहिल्या महायुद्धात आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये सामील झालेल्या राष्ट्रांची संख्या ही नक्कीच जास्त होती.
आणि मग त्याचा जो परिणाम आहे हा सगळ्या जगानं भोगलेला आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये जसं की अमेरिकेनं जपानवर थेट बॉम्ब हल्ला केला, तो बॉम्ब हल्ला इतक्या शक्तीचा, इतक्या ताकदीचा होता की त्या घटनेला घडून आज कितीतरी वर्षे लोटली आहेत. म्हणजे जवळपास 75 वर्षाचा कालखंड ह्या दुसऱ्या महायुद्धापासून तो आजपर्यंत लोटलेला आहे. पण जपानमध्ये जिथं थेट तो बॉम्ब हल्ला झाला नागासाकी शहरावर, तेथील लोक आजही त्या गोष्टीच्या वेदना भोगतायत. कोणी तिथं दिव्यांग जन्म घेतं, शेतीचा असा काही भाग आहे की जिथं कधीच तिथं परत पीक उगवलंच नाही, म्हणजे असे सुद्धा प्रतिकूल परिणाम त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून जगामधल्या सर्व राष्ट्रांनी एकत्र करून वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना स्थापन करून आता जागतिक सामंजस्य कसं राहील याच्यावर सर्वांचा भर आहे. मग कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना असो, पर्यावरणाशी संबंधित काम करणाऱ्या संघटना असो, उद्योग जगताशी संबंधित काम करणाऱ्या संघटना असो, जगामधल्या म्हणजे अनेक देश आणि त्या देशातील शासनमान्य ऑर्गनायझेशन किंवा शासनमान्य संघटना ह्या जागतिक पातळीवर कुठेतरी एकत्र येतात. वर्षभराच्या कार्यक्रमाची तसंच दीर्घ कार्यक्रमाची उद्दिष्ट ठरवतात आणि त्या उद्दिष्टाची अंमलबजावणी करण्यासाठी ते सातत्याने सहेतुक प्रयत्न करतात. त्यातूनच हा जन्माला आलेला जो दिवस आहे हा आहे सहनशीलता दिन. सहनशीलता दिन असं इंटरनेटवर कुठं वाचल्यानंतर आपल्याला असं वाटतं की म्हणजे मानवी भावभावनापैकीच ती एक भावना आहे आणि त्याचा काही वैयक्तिक जीवनाशी संबंध असेल का? वैयक्तिक जीवनाशी सहनशीलतेचा संबंध आहेच. ते एक आत्मउद्धारासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी सहनशीलता ही खरोखरच चांगली असते आणि ती आपण नक्कीच पाळली पाहिजे. जे काही मोठे मोठ्या महापुरुषांची जर आपण उदाहरणं घेतली ना, तर त्यांच्यामध्ये पराकोटीची सहनशीलता होती हे आपल्याला दिसून येतं. सहनशीलता म्हणजे काही नकारात्मक भूमिका नाही, ते काय त्या माणसाची निगेटिव्ह पर्सनॅलिटी नाही. त्याचं जे धाडस आहे, त्याचं जे धारिष्ट्य आहे आणि त्याचा जो त्याला जोडलेला संयम आहे, ही जर गोष्ट आपण जाणून घेतली तर आपल्या लक्षामध्ये येतं की सहनशीलता हा एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा गुण आहे. आता दोन राष्ट्राराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, कुठंतरी एक तात्विक मतभेद असतो आणि युद्धाचे प्रसंग येतात. पण होतं काय या युद्धामुळं की सर्वसामान्य जनता सुद्धा त्या ठिकाणी भरडून जाते. मुलं शाळेमुळं बाधित होतात, अनेक दवाखान्यावर हल्ले होतात. त्या दवाखान्यामध्ये कोणीतरी म्हणजे वेदनेच्या मुक्तीसाठी कोणीतरी उपचार घेत असतो, अचानक त्या दवाखान्यावर हमला होतो, सगळं काही बेचिराख होऊन जातं आणि भूसीमा सातत्याने धगधगत राहतात. युद्धाचे ढग सातत्याने त्या देशावर घुमत राहतात. माणुसकीच्या दृष्टीने किंवा मानवतेच्या दृष्टीनं युद्ध नसलंच पाहिजे.
जगामध्ये नेहमी शांतीच असली पाहिजे, कारण शांती हा माणसाचा मूलभूत स्वभाव आहे किंवा ती मूळ प्रवृत्ती आहे की शांतीच सर्वांना आवडते. त्यामुळे शांतचित्त रसाचा प्रभाव जर माणसावर असेल तर माणसाचा लोकशाही मार्गाने व्यवस्थित विकास होतो. आणि म्हणून हे देशादेशामधील मतभेद मिटवण्यासाठी किंवा आजचं युद्ध हे उद्यावर लांबणीवर टाकण्यासाठी हा सहनशीलता दिन आहे किंवा या सहनशीलतेमागची जागतिक संघटनांची भूमिका आहे. कौटुंबिक पातळीमध्ये किंवा सामाजिक पातळीमध्ये सुद्धा सहनशीलता ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण व्यक्ती परत्वे स्वभाव बदलतो, वेळ परत्वे स्वभाव बदलतो, काळ परत्वे सुद्धा स्वभाव बदलतो. म्हणजे त्याच्यामध्ये थोडेफार का व्हायना परंतु त्या ठिकाणी बदल होतात, ते परिस्थितीजन्य असतात. म्हणजे एरवी खूप शांत असणारा माणूस सुद्धा त्याच्या वाट्याला असं काही येतं की तो चिडखोर बनतो. स्वभाव बदलतो म्हणजे त्याचा काय असा पिंड पूर्णपणे बदलत नाही, पण समोरच्या व्यक्तीनं म्हणजे जसं हा फुटबॉलचा खेळ आहे की फुटबॉलला स्वतःला गती नाही, स्वतःला धर्म नाही, पण जो लात मारणारा जो खेळाडू आहे त्याच्या ताकदीवर, त्याच्या गतीवर तो फुटबॉल किती वेगानं पळणार आहे, कसा फिरणार आहे आणि कुठे जाणार आहे हे त्या लात मारणाऱ्या माणसावर अवलंबून असतं. अगदी व्यवहारामध्ये सुद्धा माणसाचंही असंच आहे. आपण किती जरी शांत प्रवृत्तीचे असो तरी सुद्धा आपल्याला किती उचकावलं जातं, कोणत्या मुद्द्यावर उचकावलं जातं, कारण वेगळं माणूस हा समाजशील प्राणी आहे. मग याला काही सामाजिक घटक कारणीभूत असतात, काही कौटुंबिक घटक कारणीभूत असतात आणि मग त्या माणसाचा चिडचिडेपणा वगैरे होतो. पण प्रत्येक गोष्टीमध्ये जर समजा आपण शांत चित्ताने जर विचार केला आणि आलेला काळ अगदी थोडासा संयम ठेवून जर धुडकावून लावला तर एक पुढं खूप मोठं एक आयुष्याची इमारत असते. बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या माणसाजवळ सहनशीलता नाही, संयम नाही, ती मात्र काय करतात की आपल्या जीव नावाचं जे आयुष्य नावाचं जे आपल्याजवळ अनमोल देणगी आहे तीच कुठंतरी एका आयुष्याच्या परिस्थितीच्या पारड्यामध्ये टाकतात आणि ते पारडं तुटून जातं. असं व्हायला नकोय म्हणून हा सहनशीलता दिन आहे. सहनशीलता या गुणधर्माचे किंवा या गुणाचे आपल्याला मानवजातीला अनंत फायदे आहेत. त्यामुळं माणसाची एक जगण्याची उमेद, जगण्याची संधी त्या ठिकाणी वाढते आणि नेहमी सहनशील माणसं ही कौतुकाला पात्र असतात. इतर लोक त्यांचं नेहमी कौतुक करतात. जसं की तापट असलेली माणसं, रागीट असलेली माणसं कळत नकळत इतरांच्या दुस्वासाला कारणीभूत असतात. रागीट माणसं सर्वांना आवडतीलच असं नाही, पण जी शांत प्रकोपाची लोक असतात, जी शांत चित्ताची लोक असतात ती मात्र सर्वांना आवडणारी असतात. म्हणून हा जो जागतिक दिनविशेष आहे, ह्या दिनविशेषाचं महत्त्व ओळखून आपण खूप चांगल्या पद्धतीनं राहिलं पाहिजे. ओके, धन्यवाद.